आज आपण कप्प्यांचा बोर्ड हा गेम बघणार आहे. ठीक आहे. आता बघा, इथे मी पॅकेट आहेत हे आणि या पॅकेटवर मी हे रंग लावलेले आहेत, बरोबर? आता तुम्हाला काय करायचंय, तर या रंगांमध्ये आपल्याला ही चित्र टाकायची आहे. पण कशाच्या आधारे ही चित्र टाकणार, तर या चित्राचा रंग कोणता आहे ते आपल्याला बघायचं आहे.
ते ओळखून आणि त्याच्यात टाक ओळख आणि टाकायचं.
ते ओळख हा ते ओळखायचं आणि मग या पॅकेटमध्ये येऊन चित्र टाकायचे. बघा, आता आधी आपण चित्र सम रंग समजून घेऊया. हा रंग कोणता आहे?
पांढरा,
पांढरा, व्हाईट. हा रंग कोणता आहे?
काळा, ब्लॅक,
काळा, ब्लॅक. हा रंग कोणता आहे? जांभळा, पर्पल. हा रंग कोणता आहे?
केसरी,
केशरी, ऑरेंज. तो रंग कोणता आहे?
हिरवा,
हिरवा म्हणजे ग्रीन. हा रंग कोणता आहे?
विटकरी,
विटकरी म्हणजे ब्राऊन, त्याला तपकिरी पण म्हणतात. हा रंग कोणता आहे?
लाल,
गुलाबी, पिंक कलर. हा रंग लाल, रेड कलर.
लाल,
हा रंग कोणता आहे?
पिवळा,
पिवळा, येल्लो. आणि तो रंग कोणता आहे? आकाशी, आणि तो आहे ब्लू कलर.
आकाशी.
चालेल. आता हे रंग आहेत आणि या रंगाच्या पॅकेटमध्ये तुम्हाला हे चित्र टाकायचे आहे. आता मी तुम्हाला एक एक चित्र देणार आहे. तर एकेकाने पुढे यायचं, ते चित्र कशाचं आहे ते सांगायचं, तो रंग सांगायचा आणि त्या पॅकेटमध्ये टाकायचा आहे. बघूया तुम्हाला ते टाकता येतंय का. करायची का सुरुवात? तर प्रत्येकाला चित्र मिळालंय का दाखवा बरं. Very good. तर आता आपण काय करूया, एकेकाला इथं बोलवूया, त्यांनी चित्राचं नाव सांगायचं आणि त्या रंगाच्या पॅकेटमध्ये ते टाकायचं. करायची सुरुवात? ओके, चला अदनान ये समोर, चित्र दाखव मला. चित्र दाखव, काय चित्र आहे?
मच्छी,
हा मासा आहे तो. कोणत्या रंगाचा आहे?
निळा,
हा, मग कोणत्या पॅकेटमध्ये टाकणार? हा, टाका. Very good. चला आयशा, इथे यायचं आणि चित्राचं नाव सांगायचं, चित्र दाखवून. काय चित्र आहे?
टोमॅटो,
टोमॅटो. कोणता रंग आहे?
लाल, लाल,
गुड. चला आरोही, चित्र दाखव. काय आहे चित्र?
गुंडी,
गुंडी, बटन. कोणत्या रंगाचं बटन आहे?
लाल,
हा टाका मग. Very good. चलो नेक्स्ट आरुष, आरुषला कोणतं चित्र आलंय?
ऑरेंज.
ऑरेंज, भोपळा आहे. टाका. Very good. चला गौरी, गौरीला कोणतं चित्र चित्र दाखव बाळा आधी. कोणतं फळ आहे? चिकू. कोणत्या रंगात टाकणार मग? बरोबर आहे, टाक. Very good. चला आता गीता, मला चित्र दाखवायचं आधी. कशाचं चित्र आहे?
चॉकलेट.
चॉकलेट. कोणत्या रंगाचं आहे?
इटकरी.
बरोबर, ब्राऊन कलर. टाका. Very good. चला नेक्स्ट, कोणतं चित्र आहे दाखव गौरव.
निळा.
काय आहे ते?
फुगा.
फुगा. कोणत्या रंगाचा आहे?
निळा.
निळा. टाका मग निळ्या रंगाच्या पॅकेटमध्ये. Very good. चला चित्र दाखवायचं आधी. कोण काय चित्र आहे?
हॉट.
ओठ. कोणत्या रंगाचे आहेत?
गुलाबी.
गुलाबी. टाका. Very good. चला ईश्वरी, कोणतं चित्र आहे बाळा? छत्री.
छत्री.
हा, कोणत्या रंगाची आहे?
निळा.
निळ्या. टाका मग निळ्या याच्यात. Very good. चला नेक्स्ट, मला चित्र दाखवायचं आधी. काय आहे?
अंडा.
अंड. कोणत्या रंगाचं आहे?
पांढरा.
पांढरा. टाका पांढऱ्या रंगामध्ये. Very good. चला नेक्स्ट, चित्र दाखवा बाळा आधी. कोणतं फूल आहे?
सूर्याचं फुल. सूर्याचं.
सूर्यफूल. वा, कोणत्या रंगाचे आहे?
पिवळ्या.
पिवळ्या. छान. चला नेक्स्ट, चित्र दाखवायचं आधी. काय चित्र आहे?
बूट.
बूट. कोणत्या रंगाचे बूट आहेत?
कार्या.
हा, काळ्या रंगामध्ये टाका मग. खूप छान.
आता
चला नेक्स्ट,
तुझा आहे समर्थ.
समर्थ चित्र दाखव बाळा. काय आहे?
चिकली.
तितली, फुलपाखरू. कोणत्या रंगाचे?
गुलाबी.
गुलाबी.
निळ.
निळ्या रंगाचे. टाका निळ्या रंगामध्ये. Very good. चला चित्र दाखवा. काय आहे?
गाजर.
गाजर. कोणत्या रंगाचे?
ऑरेंज.
ऑरेंज. टाका ऑरेंज मध्ये. Very good. काय आलंय वैष्णवी तुला चित्र?
पपई.
पपई. कोणत्या रंगाची?
ऑरेंज.
ऑरेंज. टाका बरं. आपण कशाचा खेळ घेतला?
चित्र आणि रंग ओळखा याचा खेळ घेतला, बरोबर? आपण काय केलं, चित्र पाहिले, त्याचे रंग बघितले आणि त्यानुसार त्या पॅकेटमध्ये ते चित्र टाकले. या खेळामुळे तुम्हाला रंग कळाले, चित्रांची नावे कळाली, बरोबर की नाही? मग अशा प्रकारे या खेळामधून मुलांना रंगांची, चित्रांची नावं समजतात. सगळ्यांना आवडला का खेळ? धन्यवाद.